बेकायदेशीर काम आणि फसवणूक यासाठी कुप्रसिद्ध असलेल्या शेका पक्षाच्या पुरुषोत्तम भोईर यांनी बेकायदा शाळा सुरू करून विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची आणि शासनाची गंभीर फसवणूक केल्याबद्दल प्रशासनाकडून खांदेश्वर पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल झाली आहे. विचुंबे येथील आशा प्रभा न्यू इंग्लिश स्कूल ही शाळा शासन मान्यता, ना हरकत प्रमाणपत्र तसेच स्वतंत्र U D I S E कोडशिवाय चालवली जात असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर प्रशासनाने खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमधील संबंधित कलमे तसेच बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियमन दोन हजार नऊ अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर यांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त करत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान आणि पालकांचे आर्थिक नुकसान झाल्याचे नमूद केले आहे. संबंधितांनी पालकांची माफी मागून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली. गटशिक्षणाधिकारी शाहू बाबूराव सतपाल यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेला यापूर्वी तात्काळ बंद करण्याची नोटीस देऊन विद्यार्थ्यांना नजीकच्या मान्यताप्राप्त शाळांमध्ये प्रवेश देण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र नोटिसीचे पालन न झाल्याने फौजदारी कारवाईचा मार्ग अवलंबण्यात आला. तपासणीत अनधिकृत प्रवेश, फी आकारणी तसेच इतर शाळेचा U D I S E code बेकायदेशीर वापर केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी शाळेचे अध्यक्ष बाळाराम पाटील, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष पुरुषोत्तम भोईर आणि मुख्याध्यापिका रूपा जीवन शेट्टी यांच्याविरुद्ध तक्रार दाखल असून पुढील चौकशी सुरू आहे. पनवेल तालुक्यातील इतर संशयित अनधिकृत शाळांची तपासणीही सुरू असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी कठोर कारवाई केली जाईल असा इशारा प्रशासनाने दिला आहे. पालकांनी प्रवेशापूर्वी शाळेची शासन मान्यता आणि U D I S E code तपासावा असे आवाहन करण्यात आले आहे.